सुमन जाधव, वय ऐंशी वर्षे, राहणार कराड, यांना जून पासून सतत उलटी येणे व ताप येणे असे त्रास होत होते. एक दिवस अचानक खूप प्रमाणात उलट्या झाल्या. तपासणी केली असता रिपोर्टमध्ये त्यांचे क्रियाटीन सहा पूर्णांक चार आणि युरिया एकशे पासष्ट इतक्या खूप प्रमाणात वाढलेले.
नोव्हेंबर साली अचानक त्यांना भरपूर उलट्या झाल्या, कोणत्याही औषधांनी बऱ्या झाल्या नाहीत. मग तेव्हा रक्त चेक केलं तेव्हा असं नजरेस आलं की त्यांचं युरिया आणि क्रियाटिन खूप वाढलेलं होतं.
सोनोग्राफी रिपोर्टनुसार तज्ज्ञांनी त्यांना डायबेटिक नेफ्रोपॅथी हा kidney चा आजार झाला असल्याचे सांगितले. तज्ज्ञांनी त्यांना आठवड्यातून दोन dialysis करण्याचा सल्ला दिला होता.
डॉक्टरांनी आठवड्यातून दोन वेळा dialysis चा सल्ला दिला, पण आम्ही dialysis स्टार्ट केलं नाही, कारण की त्यांच्या वयाला ते झेपणार नव्हतं.
परंतु रुग्णाचे वय जास्त असल्याकारणाने त्यांचे dialysis करणे शक्य नव्हते. म्हणून सुमन जाधव यांच्या नातेवाईकांनी त्यांचे dialysis न करण्याचा सल्ला घेतला. त्यांनी लगेचच नोव्हेंबरमध्ये modern homeopathy चे औषधोपचार सुरू केले.
नोव्हेंबर साली जसं समजलं तसंच आम्ही त्यांना modern homeopathy ची treatment चालू केली.
औषधोपचार सुरू केल्यानंतर आठ ते दहा दिवसातच त्यांच्या तब्येतीत सुधारणा होऊ लागली.
एक आठवड्याभरातच असा फरक दिसला की डॉक्टर म्हणाले की dialysis सध्या तरी करायची गरज नाही. आधी म्हणालेले की आठवड्यातून दोन वेळा dialysis केलंच पाहिजे आणि आम्ही dialysis चालूच केलं नाही. आणि परत डॉक्टर आम्हाला म्हणालेही नाहीत की आता dialysis स्टार्ट करा. एक महिन्याभरातच त्यांचे रिपोर्ट खाली खाली येत गेले आणि सहा महिन्यात त्यांचं टोटली रिपोर्ट नॉर्मल आले.
त्यांनी परत त्यांच्या स्थानिक तज्ज्ञांकडे तपासणी केली असता त्यांनी आता dialysis करण्याची गरज नसल्याचे सांगितले. शरीरातील युरियाचे प्रमाण स्थिर झाले, क्रियाटीन कमी झाला, एच बी वाढला.
ह्या उपचारामध्ये कुठलंही सलाईन नाही, इंजेक्शन नाही किंवा रक्त काढणे असा काही प्रकार नाही. घरच्या घरी राहून पेशंटला एकदम बरं वाटतं.
त्यांना आता पूर्वीचा कोणताही त्रास होत नसून ते modern homeopathy च्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत.
अशा पेशंटनी सुरुवातीला अगदी dialysis स्टार्ट करण्या अगोदर modern homeopathy ला रीच करावं.